व्यक्तिमत्व सन्माननीय रमेशजी ढेबे यांना मी विनंती करतो की त्यांनी वैयक्तिक गीत घ्यावं.
वैयक्तिक गीत आहे, फक्त मी म्हणणार आहे. या कणाकणातून दिव्य तेज प्रकटेल, हे राष्ट्र पुन्हा विश्वात अजिंक्य ठरेल. या कणाकणातून दिव्य तेज प्रकटेल, हे राष्ट्र पुन्हा विश्वात अजिंक्य ठरेल. श्रीरामकृष्ण आदर्श इथे अवतरले, भगवान बुद्ध तीर्थंकर येथे झाले. श्रेष्ठत्व जगाने मान्यतयाचे केले, हे क्षण भाग्याचे पुन्हा पुन्हा येतील. हे राष्ट्र पुन्हा विश्वात अजिंक्य ठरेल. जाती पंथ भाषा नको वृथा अभिमान, भेदांच्या भिंती पडोत सर्व जळून. निद्रेतून होईल जागा हिंदुस्तान, ते तेज जगाला निसंशय दीपवील. हे राष्ट्र पुन्हा विश्वात अजिंक्य ठरेल. आसाम असो पंजाब असो बंगाल, तो महाराष्ट्र वा कर्नाटक तामिळ, हा अखंड भारत पर्यासे तू हिमाचल. विविधतेतुनी एकता इथे प्रकटेल, हे राष्ट्र पुन्हा विश्वात अजिंक्य ठरेल. हा समाज पुला ध्येयापासून ढळला, हिंदूच हिंदूच्या विरोधात उठलेला. परकीय शक्तीचा स्वार्थी हस्तक बनला, कष्टाने अमुचा देशभक्त होईल. हे राष्ट्र पुन्हा विश्वात अजिंक्य ठरेल.
राष्ट्राचा करण्या घात कुणी धजतील, परकीय शक्तीला साथ कुणी देतील. बलदंड राष्ट्र त्या प्रत्युत्तर देईल, हा संघ शक्तीचा साक्षात्कार घडेल. हे राष्ट्र पुन्हा विश्वात अजिंक्य ठरेल. या कणाकणातून दिव्य तेज प्रकटेल. हे राष्ट्र पुन्हा विश्वात अजिंक्य ठरेल. हे राष्ट्र पुन्हा विश्वात अजिंक्य ठरेल. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद रमेशभाई. आणि यानंतर आपण ज्याची खरोखरच वाट पाहतात ते सन्माननीय अविनाशजी धर्माधिकारी साहेब हे आपले विचार या व्यासपीठावरती ठेवतील. धन्यवाद.